समस्त गोंदी ग्रामस्थाचा कळवण्यात येत आहे मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट अशी आहे की गोंदी गावातल्या गरजा पूर्ण होण्यासाठी एक नवीन उद्योजक म्हणजे बाल मित्रांनो की त्यांनी आता या ठिकाणी आपला नवीन उद्योग चालू केलेला आहे. या ठिकाणी आपला शंभू जे कमी वयामध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन करून त्यांनी तुम्ही बघू शकता की चांगली भाज्यापाल्या गावामध्येच आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा स्टॉल उभा केलेला आहे. आणि स्टॉलला आज चांगल्या पद्धतीने प्रतिसाद लोकांचा भेटतोय. तुम्ही बघू शकता, दाखवा जरा, जेणेकरून जे भाज्यापाल्या आहेत ती खूप चांगल्या पद्धतीची क्वालिटीची या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जे एक नंबर असं क्वालिटी दिलेले आहे. आणि विशेषतः जे लोक आहेत गावातील, जेणेकरून ते सपोर्ट करा, जेणेकरून आपल्या गावातल्या गावात ह्या गरजा पूर्ण होतील. तर आता तुम्ही बघू शकता, लक्ष्मी तात्याने ते खरेदी केलेले आहे लगेच. आणि असंच जास्तीत जास्त लोकांना कळू द्या व्हिडिओ, जास्तीत जास्त लोकांना व्हायरल होऊ द्या. आणि एक पुढे घ्या जरा कॅमेरा. मित्रांनो, कमी वयामध्ये बघा तुम्ही बघता हा छोट्याशा व्यवसायाने स्टॉल चालू केला आहे, त्याला तुम्ही सपोर्ट करा अशी एक विनंती करतो. धन्यवाद.